श्री महालक्ष्मी साळूबाई chiplun तालुक्यातील mirjoli गावाची जागृत गावदेवी म्हणून या दोघा बहिणींची ओळख आहे. भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या या बहिणींच्या दर्शनासाठी आपण आज आलो आहोत. तर चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला देखील दर्शन घडवूया. बोला महालक्ष्मी साळूबाईच्या नावानं चांग भलं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे chiplun तालुक्यातील mirjoli या गावामध्ये, खास इथल्या जागृत देवस्थानाला भेट द्यायला, म्हणजेच श्री महालक्ष्मी साळूबाईच्या दर्शनासाठी सुद्धा आलो आपण. तर माझ्या मागच्या बाजूला मित्रांनो मंदिर आहे. सर्वप्रथम आपण आहे ना आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की इथे यायचं कसं या संदर्भात, आणि त्यानंतर ह्या मंदिराची संपूर्ण आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला तर माहितीच आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल.
chiplun मार्गे गुहागरकडे येत असता अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर mirjoli गाव आहे. mirjoli Sai मंदिर येथे येऊन डावीकडे आतमध्ये प्रवेशद्वारामधून प्रवेश करावा व थेट त्याच रस्त्याने सरळ मंदिरापर्यंत पोहोचता येते. येथे येण्यासाठी ST buses व प्रायव्हेट गाड्या उपलब्ध आहेत.
तर मित्रांनो, आपण मागचा जो प्रवेशद्वार बघताय, भव्य मोठा प्रवेशद्वार, त्यातून आतमध्ये जशी एंट्री केली ना की हा मोठा पॅसेज आपल्याला पाहायला मिळतो. बरोबर मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या डाव्या साईडला आहे ना तिकडे आहे तर ती या देवीची चहाण आहे. जसं मित्रांनो प्रवेशद्वाराच्या इकडे आपण येतो ना तर ह्या ठिकाणी पाक देवस्थान, कोंडे देवस्थान आणि शिरळ देवस्थान येथील पालख्या महालक्ष्मी साळूबाईच्या भेटीसाठी येतात आणि इथे जत्रासुद्धा भरवली जाते. त्याच्यानंतर मित्रांनो आपण जर मंदिर बघायला या बाजूला तर मंदिराचं एकंदरीत बांधकाम बघाल ना तर खूप छान आहे. मंदिरावरती ना वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतील. वरती गणपतीच्या मूर्त्या आहेत, हनुमंताची मूर्ती आहे, बऱ्याच मूर्त्या आहेत मित्रांनो. जर तुम्ही हा डिटेलमध्ये व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला समजेल की मंदिराच्या बांधकामावरती सुद्धा खूप बारकाईने लक्ष देण्यात आलं आहे.
श्री महालक्ष्मी साळूबाई देवस्थान प्राचीन असून ते पूर्वी लोकवस्तीत होते. मात्र काही कारणास्तव कालांतराने ते mirjoli माळरानामध्ये नेण्यात आले. त्याकाळी फक्त अवघड पायवाट होती, मात्र आता थेट मंदिरापर्यंत डांबरी रस्ता आहे. श्रीदेवी महालक्ष्मी व श्रीदेवी साळूबाई या दोघा बहिणींची मंदिरे विभक्त आहेत.
या देवींचा दरारा महान आहे. हे देवस्थान शहराच्या पश्चिमेकडील डोंगरावर अरण्यमय भागात वसले आहे, म्हणून त्या डोंगरास महालक्ष्मी डोंगर या नावाने ओळखले जाते. देवस्थानापर्यंत पाऊलवाटेने पोहोचण्यासाठी 7 टेकडी वजा भाग पार करावे लागतात. मंदिर परिसरात काळ्या पाषाणावर कोरलेल्या विविध देवदेवतांच्या मूर्तींचा व शिल्पांचा समूह आहे. राष्ट्रीय एकात्मतेच्या प्रतीकाचे यात्रोत्सवात दर्शन होते. यावेळी बैलगाड्यांच्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. पाक, शिरळ, कोंडे या गावातील ग्रामदेवतांच्या पालख्यांची महालक्ष्मी भेट व मिलन कार्यक्रम हे या यात्रेचे खास वैशिष्ट्य आहे. देवस्थानतर्फे 5 दिवसांचा शिमगोत्सव साजरा केला जातो. त्यापैकी chiplun शिमगोत्सवातील 3 दिवस प्रसिद्ध बाजार पालखीसाठी असतात. या प्रसंगी आपल्या आईच्या भेटीस आतुर झालेल्या भक्तगण व माहेरवासिनींचा महापूर लोटतो. विशेष म्हणजे प्रत्येक भाविकाची आरती महालक्ष्मीची पालखी स्वीकारते. आश्विन महिन्यातील नवरात्रोत्सवात देवस्थान परिसराला यात्रेचे स्वरूप आलेले असते.
मित्रांनो, मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आहे ना बरोबर डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या इकडे आहे ना श्रीदेवी महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि बरोबर महालक्ष्मीच्या समोर मंदिरात प्रवेश करते वेळेला उजव्या बाजूला श्रीदेवी साळूबाईचं मंदिर आहे. बघायला गेलात ना तर ह्या दोघी बहिणी बहिणी असल्या कारणात ना दोन्हीही देव्या समोर समोर बसलेल्या आहेत. हे तुम्हाला इथे आल्यानंतर पाहायला मिळेल. हे जे ढोल बघताय ना हे पारंपरिक कोकणातील ढोल आहेत, जे स्पेशली आहेत ना जनावरांच्या चामड्यांपासून बनवले जातात आणि ह्याच्यातून निघणारा जो आवाज आहे ना तर तो एक अप्रतिम धून क्रिएट करतो. सो देवीच्या देवळातील ढोल जे आहेत ना तर हे पालखी ज्यावेळेला बाहेर काढली जाते ना त्यावेळेला हे वाजवले जातात. जोपर्यंत म्हणतात हे ढोल वाजत नाहीत तोपर्यंत देवीची पालखी जी आहे ना ही देवळामधून बाहेर पडत नाही. शिमग्यामध्ये देवीची जत्रा असते आणि देवी भाविकांसाठी मंदिरातून बाहेर पडते, त्यावेळेला हे ढोल वाजवले जातात. त्याच्यानंतर ज्यावेळेला दसरा असतो तर दसरा या सणामध्ये ना देवी फक्त मंदिराच्या बाहेर पडते, त्यावेळेलासुद्धा हे ढोल वाजवले जातात. जोपर्यंत ढोल नाही वाजत तोपर्यंत देवी ही मंदिरातून बाहेर पडत नाही. तर मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला मंदिराबद्दलची माहिती मिळालीच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. महालक्ष्मी साळूबाई ह्या देवस्थानाचे जे पूर्ण पदाधिकारी आहेत त्यांचंसुद्धा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आभार मानूया आणि mirjoli ग्रामस्थांचा सुद्धा आपण आभार मानूया. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ना आपल्या कोकणातील अशी मंदिरं आहेत ना ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजेत, त्याच्या मागचा इतिहास लोकांना कळायला पाहिजे. एवढंच मी बोलेन. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.